छावा संघटनेचा अखिल भारतीय छावा संघटनेचा अरे या सुरत
येतोय का
हा, अण्णा काय सांगाल कशा पद्धतीने झालंय का
आणखीन एक मोबाईल लावा
हा
हा, अण्णा काय सांगाल कशा पद्धतीने आंदोलन केलेलं आहे आणि काय मागण्या आहेत?
फ्रेम लावा फ्रेम एक.
दीपक रोल कर. अण्णा काय सांगाल नेमकं काय आंदोलन केलं आहे काय तुमचा राग व्यक्त केलेला आहे?
आमचे विजयकुमार घाडगे सर यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही आज इथं इथं आंदोलन केलेलं आहे.
कशा पद्धतीने आंदोलन केलं, काय केलं नेमकं आंदोलन?
आता तुम्ही बघितलं ना आता. आम्ही म, मटके फोडले, पत्ते होते आपले मंत्री महोदय पत्ते खेळते ते बी केले नाही का जे संघटना छावा संघटना पण जेवढं तेवढं आम्ही आम- आमच्या ह्याने
काय मागणी करता ना तुम्ही आता?
काय नाही, लवकर लवकर अटक झाली पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे. नसता ते जिथं दिसन तिथं आम्ही छावा संघटने त्याला मारत म्हणून समजा.
अखिल भारतीय छावा संघटना त्यांच्या हिशोबाने.
थांब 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 थांबा थांबा थांबा.
विचार विचार.